सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत दोन लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे साधा स्नाना पाठवणे. स्वामींनी साधाईसाला स्नान करण्यासाठी पाठवलं आणि त्याचबरोबर स्त्रिये पंचगुरु निरूपण, स्त्रियांना पाच गुरु असतात असं स्वामी निरूपण करतात. आता ते नेमके पाच गुरु कोणते आहेत माहिती करून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या ज्ञानसत्रातील दुसरी लीळा आहे साधा क्षीरी भोजनपूर्वक टिळा तांबोळ माळदान. या लीळेमध्ये दादोस म्हणतात स्वामी तर कुणाला पण काही देतात, रांडाबाई यांना पण माळ वगैरे देतात, तर हे दादोस असं कशामुळे म्हणतात? आणि ज्यावेळेस स्वामींना हे कळते की दादोस असं असं बोलले, त्यावेळेस मग स्वामी त्यांना काय निरूपण करतात, काय शिक्षा पण करतात दादोसांना, हे सर्व आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आणि नवीन दर्शक कोणी आले असतील, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि त्यांना पण स्वामींचे नवनवीन चरित्र दररोज ऐकण्याची इच्छा असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही स्वामींचे नवनवीन चरित्र अपलोड करणार आहे ते सर्व चरित्र तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत राहतील. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, महादाईसा दादोसा सोबत 12 तासापर्यंत का भांडतात, काय कारण होतं त्यामागे? हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळाचरित्राच्या आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 432. साधा स्नाना पाठवणे स्त्रिये पंचगुरु निरूपण. स्वामींनी साधाईसांना स्नान करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि नंतर स्वामींनी स्त्रियांचे जे पाच गुरु आहेत त्या संदर्भामध्ये निरूपण केलेलं आहे. गोसाव्याच्या दर्शना साधे आली असती. स्वामींच्या दर्शनाला साधाईसा आलेले आहेत. माय धुवा आलिया असती, आणि दुसऱ्या मायधुवा आलेल्या होत्या. माय म्हणजे आई, धुवा म्हणजे लेक, माया लेकी आलेल्या होत्या.
तिया गोसाविया जवळी बैसलिया असती. मायधुवा पण स्वामींजवळ बसलेल्या होत्या, साधायसा पण आलेली होती. गोसावी साधा ते म्हणितले, साधे हो लोणार तीर्थी एक स्नान करू जा. स्वामी साधायसांना म्हणतात, साधे हो लोणार तीर्थ इथे जाऊन तुम्ही एक स्नान करून या. हो का जी? साधायसा म्हणतात ठीक आहे. साधी लोणार तीर्थी स्नान केले. साधायसांनी लोणार तीर्थ इथे जाऊन स्नान केलं. मग स्नान करुणी येता ती तो दुर्गाचा अधोपरी एकी रिंगणी फुलली होती, ती फुले घेतली. आंघोळ वगैरे आटोपली आणि साधायसा स्वामींकडे येण्यासाठी निघालेले आहेत. रस्त्यामध्ये एक किल्ला होता, त्या किल्ल्याच्या अधोपरी म्हणजे ते जे किल्ल्याची परकोटाची भिंत होती त्या परकोटाच्या भिंतीच्या अधोपरी म्हणजे अर्ध्या भागातून एक झाड निघालेलं होतं रिंगणीचं. त्या रिंगणीच्या झाडाला फुलं पण लागलेली होती. ते सर्व फुलं साधायसांनी घेतली. आली स्वामींजवळ आली साधायसा. मग गोसावी साष्टांगी पूजा केली. मग गोसावी म्हणजे स्वामींना साष्टांग पूजा केलेली आहे साधायसांनी. श्रीचरणा लागली, स्वामींच्या पायाही पडलेली आहे. मग गोसावी श्री मुकुटावरील फूल श्री करी घेतले. मग गोसावी म्हणजे स्वामींनी डोक्यावरचं फुल हातामध्ये घेतलं. मग अवलोकिले, मग अवलोकन केलं त्या फुलाकडे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात हो का. स्वामी पाहतात फुलांकडे आणि हो का म्हणतात, वारे वा छान फुले आहेत. पुढे काय म्हणतात स्वामी, काय गौरवोद्गार काढतात. हे काय साधे ओ देव स्वर्णी फुली पूजिताय मा. स्वामी त्या फुलांकडे पाहतात आणि म्हणतात साधायसांना, साधे हो तुम्ही सुवर्ण पुष्पांनी देवाची पूजा करत आहात. मा हा शब्द कशाशी वाचक आहे? आश्चर्यासी वाचक आहे. पूजिताय मा, देवही आश्चर्यचकित झाले. फुलं पाहिले, फुलं तर रिंगणीचेच होते, सोन्याचे फुलं नव्हते. परंतु स्वामी हातात फुलं घेतात आणि म्हणतात की सोन्याच्या पुष्पांनी तुम्ही देवाची पूजा करत आहात. जी जी, साधायसा म्हणतात जी जी. माये धुवा बैसलिया होतिया. साधायसा हो म्हणतात की आम्ही सुवर्ण पुष्पांनी देवाची पूजा केलेली आहे. जवळच त्या मायालेकी बसलेल्या होत्या. मग लेकी गोसावियाच्या श्रीकरीचे फुले घेतली. लेक गेली स्वामींपाशी आणि स्वामींच्या हातातली फुलं घेतले. के जाली सोन्याची, हातात घेऊन ते लेक फुलं पाहते आणि म्हणते कशाचे सोन्याची फुलं आहेत हे? सोन्याचे वगैरे काही नाही ते फुलं. ये तर रिंगणीची, हे तर रिंगणीचे फुलं आहेत, तुम्ही सोन्याचं कसं काय म्हणत आहात? सर्वज्ञ म्हणते बाई हो तू का रिंगणीची परिभाव अपूर्वकी. स्वामी म्हणतात त्या लेकीला, बाई, असतील फुलं रिंगणीची, पण भाव अपूर्व आहे. सोन्याहून पिवळा यांचा भाव आहे त्या पुष्पांच्या मागे, आणि म्हणून आम्ही सुवर्ण पुष्प पूजित आहे असं बोललेलो आहोत सादाईसांना त्या रिंगणीच्या फुलांना पाहून, कारण भाव फार श्रेष्ठ आहे यांचा. तव बाईसी म्हणितले, तेव्हा बाईसा म्हणतात, काय ओ झाले रांडेसी. बाईसा म्हणतात या रांडला काय झालं बरं? बाबाचे श्रीकरीची फुले बोचकुणी घेतली. बाबांच्या हातातील फुलं बोचकून घेतली म्हणजे हिसकाटून घेतल्यासारखी घेतलेली आहेत. बाबाचा श्रीकरी नखे रूपतीना. स्वामींच्या श्रीकराला नख रुतणार नाहीत का? कस काय घेतलं हिने असं? देवाच्या हातातील अशी वस्तू हिसकाटून घ्यावी का? यावरी तयाची या माता तयाचे दोख सांगो आदरिले. या प्रसंगावर त्या लेकीची आई दोष सांगायला लागली, माझी लेक अशी वागते, माझी लेक तशी वागते, सांगायला लागलेली आहे. जी जी ऐसेची जी हे, आई म्हणते ही माझी मुलगी अशीच आहे. मी वारी तेची करी, मी जे सांगितलं की असं वागू नको, असं करू नको, की नेमकं ती तशीच करणार. वाटे जाता भलते ते खडे आणि हाणे, रस्त्याने जात असताना उगाच कोणीतरी रस्त्याने चाललेलं आहे आणि त्याला खड्याने मारते. उपरवाई भलते ते पाहे, उपरवाई म्हणजे वर तोंड करून कोणालाही बघत बसते, अशी ती आई सांगत आहे. ऐसे दोख सांगो आदरिले, असे दोष सांगायला लागलेली आहे. सर्वज्ञ मित्रे बाई प्राणियाचे दोष येथ न सांगी जे ती. स्वामी म्हणतात बाई प्राणियाचे दोष आम्हाला कशाला सांगता तुम्ही? एरवी येथोणी नेणी जे ऐसे काही असे. एरवी म्हणजे तुम्ही जर सांगितलं नाही आम्हाला तर येथोनी नेणी जे ऐसे काही असे म्हणजे आम्हाला माहिती नाही अशी कोणती गोष्ट आहे का? सर्वच माहिती आहे आम्हाला, त्यामुळे असे कोणाचे दोष आम्हाला सांगत बसू नका. तरी का म्हणजे ना करती ना परी येथीच्या दर्शनाही न येती, येथीचे दर्शन दुर्लभाचे दुर्लभ की बाई. स्वामी म्हणतात बाई जर असे तुम्ही दोष सांगत राहिलात तर ती दर्शनाला पण येणार नाही माझ्या, असं स्वामी म्हणतात. तुम्ही म्हटलेलं तर ते ऐकणार नाही, तुम्ही कितीही म्हटलं तरी ते काय ऐकणार नाही, परंतु आमच्या दर्शनाचा लाभही त्यांना भेटणार नाही, आमच्या दर्शनाला ते येणार नाही. येथीचे दर्शन दुर्लभाचे दुर्लभ की, अहो आमचं दर्शन कोणाला मिळणे हे फार दुर्लभाचं दुर्लभ आहे. तुमच्या लेकीला मिळत आहे दर्शन, बिचारीला तेवढंच पुण्य कमाई करू द्या. आम्हाला सर्वांचे दोष माहिती आहेत, तुम्ही सांगितलं काय न सांगितलं काय, सर्वांचे दोष आम्हाला माहितीच आहेत. परंतु तुमच्या लेकीच्या समोर तुम्ही जर असं सांगितलं तर तुमच्या लेकीला अपमान वाटेल, पुन्हा म्हणेल मी येणारच नाही स्वामींच्या दर्शनाला. तर तिच्या पुण्याला तुम्ही आडफाटी का आणता असं सांगून, असं पुन्हा बोलू नका, असं स्वामी स्पष्टपणे त्या आईला सांगतात. बाई हे जीव झाडिले पुसिले वाहती, त्रसले तरी जाती. झाडिले पुसिले म्हणजे त्यांना चांगलं बोललं, डोक्यावरून हात फिरवला तर ते येतील आणि त्रसले तर मग निघून जातील. म्हणून या ते त्रसावे नाही, पुन्हा असा त्रास उत्पन्न होऊ देऊ नका तुमच्या लेकीला. हो का जी? ती बाई म्हणते ठीक आहे. मग सर्वज्ञ म्हणते बाई तुम्ही मायेकी मा मायेचा ठाई आणि येथ सकळ सामायेकी. स्वामी म्हणतात बाई कोणाला म्हणत आहेत? त्या मुलीच्या आईलाच म्हणत आहेत की बाई तुम्ही मायेकी म्हणजे तुम्ही आई आहात. मा मायेचा ठाई आणि येत सकळही सामायेकी. आईच्या ठिकाणी आणि आमच्या ठिकाणी सर्व काही सामावते, कितीही दोष असू द्या कोणाचे, आम्ही आमच्या पोटामध्ये सामावून घेतो. आणि पुढे आता स्वामी पाच गुरुविषयी निरूपण करतात. स्त्रिये पाच गुरु, स्त्रियेला पाच गुरु असतात. कोणते कोणते? माता पिता सासू सासरा भ्रतारू, पाच गुरु असतात. पहिली गुरु कोण आहे? माता. दुसरा गुरु पिता, तिसरा गुरु सासू, चौथा गुरु सासरा आणि पाचवा गुरु भातारू म्हणजे पती. तर असे पाच गुरु असतात. स्वामींनी पण बघा, परमेश्वर अवतारांनी पण काय सांगितलं, पहिला गुरु कोण असतो? माता म्हणजे आई पहिली गुरु असते. परंतु हल्ली असं झालं की लेकरं शाळेत चाललेले आहेत, कॉलेज शिकून घरी आलेले आहेत, लहानपणापासून पहिली ते दहावी तर चांगलं शिक्षण झालंच त्यांचं, शाळाही शिकली, पुढे कॉलेजला गेले, कॉलेजमधून पण चांगली डिग्री प्राप्त केली, परंतु त्याची परिणिती कशात झाली? तर हे लेकरं आईला शिकवतात, ए काय देव धर्म करतेस, देवाने काही होते का? कशामुळे हे म्हणत आहेत? आईने पहिलं गुरु होणं स्वीकारलं नाही. आईला वाटलं चांगल्या शाळेत टाकलं, ट्युशनला टाकून दिलं त्याला, म्हणजे आपलं दायित्व संपलं. परंतु तसं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांवर आईने संस्कार केले, जिजाऊ मासाहेबांनी संस्कार केले, रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या, तेव्हा कुठे छत्रपती शिवाजी महाराज घडले. पहिली गुरु आई असते. घरामध्ये चांगलं वातावरण ठेवणे, देवधर्म करायला लावणे मुलांना मुलींना, म्हणजे जेणेकरून पुढे चालून हे मुलं मुली असं बोलणार नाहीत की देवाने काय केलं, देव काही करत नाही, देवधर्म करायची गरज नाही, असं म्हणणार नाहीत. आणि तुम्ही जर त्यांच्यावर चांगले संस्कार केले नाही तर मग तुम्हालाच ते देवधर्म करू देणार नाहीत भविष्यामध्ये. कारण भविष्यामध्ये तुम्हाला त्यांनाच म्हणावं लागणार आहे, अरे मला मंदिरात नेऊन सोड, अरे मला या गावाला जायचं आहे, पंगत करायची आहे, काही करायचं आहे. तुम्हाला मुलांनाच सांगावं लागणार आहे. आणि मुलं जर तुम्ही संस्कारी नाही केले, आध्यात्मिक नाही तयार केले, तर मग देवधर्म पण होणार नाही, तुमची कोणती पंगत पाणी होणार नाही कुठे, मुलं तुम्हाला नेणार नाहीत. मुलांना वाटेल आपलं काम धंदा करा, आईचं कुठे ऐकता, आईला लागले वेड असं म्हणतात, मग तुम्हालाच वेड्यात काढतात. मग या संदर्भामध्ये दोष कोणाला द्यायचा? मुलांना दोष द्यायचा का नाही? माता पित्याला दोष द्यावा लागेल, त्यांनी संस्कार नाही केले. माता पित्यांना वाटलं चांगल्या शाळेत टाकलं, चांगल्या कॉलेजला टाकलं, चांगल्या ट्युशनला टाकलं, माझं दायित्व संपलं. आणि म्हणून मग पुढं भविष्यामध्ये तुम्हाला पछतावा करण्याची, पश्चाताप करण्याची वेळ येते. याला कारणीभूत तुम्हीच आहात. स्वामींनी पहिलं सांगितलं माता पिता हे गुरु आहेत, नंतर सांगितलं सासू सासरे पण गुरु आहेत आणि भ्रतार म्हणजे पतीही गुरु आहे.
या पाचाचे म्हणितले केले या प्रेम गोमटे मग माय धुवा पाठवणी दिधली. स्वामी म्हणतात या पाचांचं म्हणितलेलं केलं, त्यांनी म्हटलं आणि ते तुम्ही जर केलं तर प्रेम गोमटे म्हणजे तुमचा संसार व्यवस्थित होईल. सासू सासऱ्यांसोबत चांगले वागले, घरात भांडण तंटे नाही केले, सर्वांशी एकदम गोडी गुलाबीने वागलात तर व्यवस्थित होईल, नाहीतर मग घरात भांडणं होतील. तर असं स्वामी सांगतात की आपण जर याप्रमाणे वागलो, यांना पाचांना पण गुरु मानलं, यांनी म्हटलेलं केलं तर आपलं घर व्यवस्थित चालेल. आणि मग आता यांनी 12 महिने सांगतच राहावं का? नाही. एक लिमिटेशन्स असतात, मर्यादा असतात, तिथपर्यंत सांगावं. आणि त्या लिमिटेशनमध्ये असतानाच हे जे सांगत आहेत तोपर्यंत तुम्ही पण त्यांचं ऐकलं पाहिजे तर फायदा, नाहीतर मग अति तिथं माती होऊन जाते. अति कोणतंच केलं नाही पाहिजे. तर हे पाचही गुरु आहेत, यांचं म्हटलेलं जर ऐकलं तर सर्व व्यवस्थित होते, नाहीतर मग काही खरं नाही. आणि मग माईधुवा तिथून निघून गेल्या, स्वामींनी त्यांना पाठवणी दिली. Uttarardh लीळा क्रमांक 433. साधाक्षरी भोजन पूर्वक टिळा तांबोळ माळदान. साधाईसांनी क्षीर भोजन केलं, त्यावर टिळा तांबोळ मिळाला साधाईसांना. मग यावर दादोस किती भयंकर चिडतात, काय काय बोलतात आणि मग स्वामी त्यावर काय निरूपण करतात ते समोर पाहूया. मग सर्वज्ञ म्हणतले बाई साधासी जेवू वाढा. स्वामी म्हणतात बाई साधेसांना जेवायला वाढा बरं. हो का बाबा? बाईसा म्हणतात ठीक आहे. येल्हो ये. बाईसा म्हणतात येल्हो ये बरं इकडं, तुला जेवायला वाढते. सर्वज्ञ म्हणते बाई येथची आणा. स्वामी म्हणतात बाई यांना तिकडे नका बोलू, तुम्हीच ताट इकडे घेऊन या. हो का बाबा? बाईसा म्हणतात ठीक आहे. मग आणिक वाढू आदरिले. पुन्हा वाढायला लागल्या बाईसा. सर्वज्ञ म्हणते बाई पांड्याची घरुणी ताट आले असे ते आण. कालच्या ज्ञानसत्रामध्ये आपण पाहिलं सारंग पंडिताचं ताट आलेलं होतं, तर ते ताट तसंच होतं. ते ताट बाईसांना आणायला लावलं स्वामींनी. मग बाईसी ताट आणले, बाईसांनी ताट आणलं. गोसावी पालमांडे आणविले. बाईसांनी ताट आणल्यानंतर स्वामींनी पुन्हा एक ताट आणायला लावलं. पालमांडे म्हणजे काय? ताट. आपले निश्रीकरे तांदूळाची खिरी घातली. स्वतःच्या हाताने स्वामींनी तिथं तांदळाची खीर वाढलेली आहे साधाईसांच्या ताटामध्ये. मग दोही श्रीकरी लिंगाकृती केली. मग स्वामींनी दोन्ही हातांनी ते जे खीर होती, खीर घट्ट होती बरं का, नाही तर तुम्हाला असं वाटेल पातळ होती का, नाही, तर खीर ही घट्ट होती. ज्याप्रमाणे आपण चपात्या करण्यासाठी उंडा मळतो त्या प्रमाणामध्ये एवढी घट्ट अशी खीर होती. आणि स्वामींनी काय केलं मग त्या खिरीचं, तर लिंगाकृती केले, म्हणजे असं उंच तयार केलं तिला, त्या खिरीला. म्हणजे बुडामध्ये तिचं फाउंडेशन एकदम जाड आणि वरी निमुळतं निमुळतं करत, जसे मंदिराचे कळस असतात की नाही त्याप्रमाणे असं त्याचं डिझाईन तयार केलं त्या खिरीचं. मग सर्वज्ञ मित्रे साधे हो तुम्ही खोबा करू जाना. स्वामी म्हणतात साधे हो, तुम्हाला खोबा करता येतो का? नाजी मी नेणे. साधायसा म्हणतात मला काय येत नाही. सर्वज्ञ म्हटले हे पूर्वी गोवळा अंतू होते हे खोबा करू जाणे.
स्वामी म्हणतात आम्हाला खोबा करता येतो, आम्ही पूर्वी गोपाळांमध्येच राहायचो तर आम्हाला खोबा करता येतो. खोबा कशाला म्हणतात ते समोर येतेच. मग गोसावी श्रीकरीचेनी अंगुठेनी खोबा केला, मग श्रीकरी डो घेतला तूप घातले. ते जी खीर होती की नाही, ते खीर मी जसं म्हटलं की कळस जसा असतो मंदिराचा, कळस म्हणजे जे पितळाचा असतो तेवढाच कळस म्हणत नाही मी, जे खालचं बांधकाम पण असते ते पण गृहीत धरा, ज्याला घुमट म्हणतात कोणी, तर त्या आकाराची खीर केलेली आहे, घट्ट खीर आहे आणि तिचा आकार असा मंदिराच्या घुमटासारखा कळसासारखा केलेला आहे. आणि त्यामध्ये मग स्वामींनी स्वतःच्या अंगठ्याने असा खड्डा केला आणि त्यामध्ये तूप वाढलेलं आहे. मग सर्वज्ञ म्हटले साधे हो घासू घ्या तेवीची येथीची वास पहा. स्वामी म्हणतात साधे हो चला घास घ्या आता, म्हणजेच जेवण चालू करा. आणि जेवण करत असताना घास घेत असताना आमची वास पहा म्हणजे आमच्याकडे पण पहा. घासू घेती आणि तेवीची गोसावियाची वास पाहती. मग स्वामींनी सांगितल्याप्रमाणे साधाईसा जेवण चालू करतात, घास घेतात, स्वामीकडे पाहतात, घास घेतात, स्वामींकडे पाहतात. एखादा वेळू दुचिती होती, एखाद्या वेळेस मग ते दुचित झाल्यामुळे दोन दोन ठिकाणी पाहायचं आहे ना, एकतर घासही घ्यायचा आहे, स्वामींकडे पण पाहायचं आहे, म्हणून दुचित झालेली आहे. आणि त्यामुळे साधाईसाचं कधी कधी स्वामींकडे पाहणं राहून जायचं, फक्त घास घेत होत्या साधाईसा. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात साधे हो घासू घ्या तेवीची येथची वास पहा. साधाईसा विसरल्या स्वामींना पाहण्यासाठी की स्वामी साधाईसांना म्हणतात की साधे हो घास पण घ्या आणि आमच्याकडे पण पहा. मग हे तुम्हा कैचे, पुन्हा तुम्हाला असा अवसर कधी मिळणार आहे की जेवणही चालू, आमचं दर्शन घेणंही चालू, असं कधी मिळणार आहे तुम्हाला? त्यामुळे चांगली संधी सापडलेली आहे तुम्हाला, संधीचं सोनं करा. हो काजी. साधाईसा म्हणतात ठीक आहे. मग खिरी जेविली, मग साधाईसांनी खीर खाल्ली. मग सर्वज्ञ म्हटले साधे हो वाढू. मग स्वामी म्हणतात साधे हो तुम्हाला अजून वाढू का ताटामध्ये जेवण्यासाठी, काही कमी पडलं का? नाजी धालिये. साधाईसा म्हणतात नाजी मला दुसरं काही लागत नाही, आता पोट भरलं माझं. धालिये म्हणजे काय, तर पोट भरलं. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात आंगुळी पावती असे, आंगुळी घालुनी पाहती तव न पवे. स्वामी काय म्हणतात, अशी तोंडामध्ये आंगुळी घालून बघा, घशापर्यंत अन्न आलं पाहिजे, एवढं पोटभर जेवायचं आहे, रिकामी पोटी राहू नका. मग साधाईसा आंगुळी घालून पाहतात, तव न पवे म्हणजे घशापर्यंत काय अन्न आलेलं नव्हतं.
साधायसा म्हणतात नाजी न पवे, म्हणजे घशापर्यंत काय आलेलं नाही, तरी रिगेल घ्या. स्वामी म्हणतात असं आहे का, म्हणजे जागा रिकामी आहे, घ्या अजून अन्न, पोटभर जेवा. मग गोसावी दही भातू वाढिला, स्वामींनी मग दही भात वाढलेला आहे तिथे, तो जेविली, दही भात पण खाल्लेला आहे साधाईसांनी. मागवते गोसावी पुसले साधे हो वाढू नाजी धाली. पुन्हा स्वामी म्हणतात दही भात खाणं झाल्यावर, साधे हो वाढू का अजून काही तुम्हाला जेवण्यासाठी? नाजी धालिये. साधाईसा म्हणतात आता काही नको, पोट भरलेलं आहे. आंघोळी पावताय, आलं का घशापर्यंत? घशापर्यंत पोट भरलं का म्हणजे नुसतं पोटात अन्न आहे असं नाही झालं पाहिजे. पोटात तर अन्न पाहिजेच, परंतु पूर्ण हे जे नलिका आहे अन्न नलिका घशापर्यंत भरली पाहिजे असं स्वामी म्हणतात. तुम्ही असं जेवण केलंच पाहिजे आज आमच्याजवळ. आंघोळी पावताय म्हणजे आंघोळी घालून बघा आलं का घशापर्यंत. मग आंघोळी घालून पाहती नाजी आंघोळी तरी न पवेजी तरी आता झाली जी. शेवटी साधायचं म्हणतात जी जी आंघोळीपर्यंत काय अन्न आलेलं नाही जर आंघोळी घालून पाहिली तर, परंतु पोट मात्र भरलेलं आहे, आता मला काही खाता येणार नाही. मग अंचवली हात धुतला. साहजिकच आहे, अन्न एकदा घशाच्या खाली गेल्यावर बोट घालून पाहतो म्हणलं तर अन्न येईल का तिथपर्यंत? नाही येणार. परंतु स्वामींना त्यांना पोट भरून खाऊ घालायचं होतं आणि म्हणून पुन्हा दही भात खाऊ घातलेला आहे आणि मग हात धुतलेला आहे साधाईसांनी. मग गोसावी आपलेनी श्रीकरे फोडी दी धलिया, स्वामींनी स्वतःच्या हाताने फोडी दिल्या साधाईसांना. मग विडिया दी धलिया, मग स्वामींनी विड्या पण दिल्या करून. सारंग पंडिताचा घरी हुनी चंदन आणले होते त्याचा आपुलेनी श्रीकरे टिळा लाविला. सारंग पंडिताच्या घरून जे चंदन आलेलं होतं त्या चंदनाचा टिळा लावलेला आहे साधाईसांना. म्हणजे बघा देव किती सोय करत आहेत साधाईसांची. पहिलं फोडी दिल्या, विडा दिला, गंध लावलेला आहे चंदनाचा. तयाचा आपलेनी श्रीकरे टिळा लाविला, टिळा लावला चंदनाचा. श्रीकंठीचा गळदंडा दिला, गळ्यातला जो गळदंडा होता म्हणजेच हार होता तो हारही साधाईसांना दिला. गळा घातला, हातात नाही दिला, सरळ गळ्यात घातला साधाईसांच्या स्वामींनी स्वतः. मग सर्वज्ञे म्हणितले, मग स्वामी म्हणतात साधे हो उभिया हाट वटिया हाट चोहटा मिरविते मिरविते जा. स्वामी म्हणतात साधे हो उभिया हाटवटिया म्हणजे बाजारपेठेतून तुम्ही जा, हाट चोहटा मिरविते मिरविते जा म्हणजे बाजारपेठेमधून मिरवत मिरवत जा. कोणी माळ मागेल तरी देऊ नको. तुम्हाला जर कोणी माळ मागितली की ही माळ मला देऊन टाका तर ती माळ कोणालाही द्यायची नाही. हो काजी. साधायसा म्हणतात ठीक आहे, स्वामींनी दिलेला प्रसाद आहे, मी कशाला कोणाला देणार, बिलकुल देणार नाही. आणि आता स्वामींनी सांगितलं म्हणल्यावर तर कोणालाच देणार नाही. मग साधे दादोसाचिया बिढारा गेली, मग साधायसा दादोसांच्या बिढारावर गेलेली आहे.
दादोसी पुसले, दादोस विचारतात, येल्लो माळ कोणे दिधली? दादोस म्हणतात, येल्लो ही माळ कोणी दिली बरं तुला? ना गोसावी दिधली. साधायसा म्हणतात दादोसांना की ही माळ मला स्वामींनी दिलेली आहे. देवी म्हणितले मज द्या का. दादोसांना वाटते अरे स्वामींच्या गळ्यातील माळ आहे, मग मला मिळाली पाहिजे. आणि म्हणून दादोस म्हणतात साधायसांना, मला ही माळ देऊन टाक. मी तुझं काय सिया देईन. साधायसा म्हणते मी तुला कशामुळे देऊ माळ, मला मिळालेला आहे प्रसाद, मीच ठेवणार. ऐसे गा आमचे गोसावी. दादोस काय म्हणतात, असे आमचे स्वामी आहेत जे रांडाबाईला सी माळ देतात ती. अशा या रांडाबाईला माळ दिलेली आहे, रांडाबाईला सी माळ दिलेली आहे. रांडा कोणाला म्हणतात, तर ज्या बाईचा पती नाही, पती वारलेला आहे, विधवा आहे. तर इथे साधायसा ह्या विधवा होत्या असं आपल्याला लक्षात येईल, कारण दादोस साधायसांना रांड असं बोलतात की रांडाबाईला सी माळ देतात ती. विधवा बाईला स्वामींनी माळ दिलेली आहे आणि आम्हाला म्हटलं तर कधी दिली नाही. मग दादोस गोसावियाच्या विळीचाच्या पूजावसरा आले. संध्याकाळच्या पूजावसराला दादोस आलेले आहेत स्वामींजवळ. मग साधे गोसाविया पुढा सांगती, मग साधायसा स्वामींपुढं सांगती म्हणजे सांगतील म्हणून आपणची सांगो लागले. साधायसा सांगण्याच्या अगोदरच दादोसांनी सांगणं चालू केलं. जी जी गोसावी येल्लोसी माळ दिदली ते मी मागत होता. दादोस म्हणतात जी जी तुम्ही साधायसांना माळ दिली ती माळ मी मागत होतो. येलो तुझं माळ कोणी दिधली? मी पहिले तिला विचारलं कोणी तुला माळ दिली? माझं गोसावी दिधली. तिने मला सांगितलं की स्वामींनी मला माळ दिलेली आहे. मग मी म्हटलं तिला साधायसाला मज दे का. दादोस सांगत आहेत बरं का हे वृत्तांत सर्व. दादोस म्हणतात की मी तिला म्हटलं की ही माळ मला देऊन टाक. मी काय सिया देईन. साधा मला म्हणाली मी कशामुळे तुला माळ देऊ, मी देणार नाही. तो साधी म्हणितले जी जी हा ऐसे म्हणे. आणि मग साधायसा म्हणते जी जी ह्याने मला असं असं म्हटलं. जे ऐसे गा आमचे गोसावी जे रांडाबाईला सी माळ देती. साधायसाने सांगितलं की पुढे याने असं असं बोललं की स्वामी रांडाबाईला माळ देतात असं या दादोसांनी म्हटलेलं आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात महात्मे हो जयासी दिदली तो रांड नव्हे की. स्वामी म्हणतात महात्मे हो, आम्ही ज्यांना माळ दिली ती व्यक्ती रांड कशी असू शकते? नसणार ना. साधायसा आमच्या सन्निधानामध्ये असते, एवढी श्रद्धा आहे आमच्यावर. आणि परमेश्वर हे जीवाचे नित्यपती आहेत आणि परमेश्वर तर कधी वारणार नाहीत. आणि त्यामुळे जे परमेश्वराचे भक्त असतील ते कधीही असे रांड होऊ शकत नाहीत, जसं तुम्ही साधेसांना बोललात.
कारण त्यांचा नित्यपती परमेश्वर आहे. परमेश्वर कधीही मरत नसतो आणि म्हणून कुणीही रांडव होत नसते जो कोणी परमेश्वराचा भक्त आहे, ज्या कोणी स्त्रिया असतील परमेश्वराच्या भक्त, असं स्वामी इथे स्पष्ट सांगतात दादोसांना. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात यावर, हे शाळू वाचे शाळू. स्वामी म्हणतात आम्हालाही राग येतो, आम्ही तर एखाद्या रागीट माणसापेक्षाही जास्त राग करत असतो. कहुनी एकू ईशाळू असे तो आपल्या स्त्रियेचा ईशाळू करी. एक माणूस असतो तो त्याच्या पत्नीवर फार रागावत असतो किंवा ईशाळू म्हणजे ईर्ष्या करत असतो असंही आपल्याला म्हणता येईल. आपल्या बापा भावाच्या मांडीवर लोळे, त्या माणसाची पत्नी वडिलाच्या मांडीवर किंवा भावाच्या मांडीवर लोळते, ते तयासी खंती ये, पतीला राग येतो की असं चांगलं आहे का वागणं, परी काही करू नये परंतु त्याला काही करता येत नाही. तैसेची जरी आणि केसी करी तरी आधा दाती सीस घे, परंतु अशीच वागणूक तिने जर दुसऱ्याशी केली तर मग तो सहन करेल का? आधा दाती सीस घे म्हणजे अर्धे दात खाली राहतील आणि अर्धे दात वर, आणि मधातूनच तलवारीने मुंडकं उडून टाकेल. इतका भयंकर राग येतो त्याला. आम्ही पण तसेच आहोत. जर आमचा भक्त एकनिष्ठतेने भक्ती करत आहे त्याचा आम्ही खूप अभिमान घेतो, आणि जर तो विकल्पाला शरण गेला आणि तो जर विकल्पाला शरण गेला तर मग आम्ही फार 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 रागीट आहोत. त्यासाठी आम्ही त्याचं तोंडही पाहत नाही. एक सृष्टी, दोन सृष्टी, तीन सृष्टीपर्यंत त्याचं तर उद्धरण होतच नाही. कॅन्सल, रेस्ट्रिकेट करून टाकतो आम्ही त्या जीवाला. भलेही बोध होईल परंतु उद्धरणाचे चान्स त्याचे संपून जातात तीन सृष्ट्यापर्यंत. तर असे आम्ही ईशाळू आहोत असं देव म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या या ज्ञानसत्रातील दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी सादाईसांनी आणलेले रिंगणीचे फुलं पाहून हे फुलं सोन्याचे आहेत असं का म्हटलं? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, महादाईसा दादोसांसोबत 12 तासापर्यंत का भांडतात? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, कारण महादाईसांना वाराणसीला जावं लागलं या दादोसांमुळेच. दादोसांनी फारच आग्रह धरला होता, जा वाराणसी करू नये, वाराणसी करू नये. आणि म्हणून महादाईसांना फारच राग आलेला होता की या दादोसांमुळे मला स्वामींचं सन्निधान अंतरलेलं आहे, एवढं पुण्य दुरावलं माझ्यापासून, स्वामींच्या असन्निधानी राहावं लागलं मला, स्वामींच्या सन्निधानाचं गोमटं मला मिळालं नाही. आणि म्हणून महादाईसा खूप भांडतात दादोसाला जाऊन, तिथे 12 तास भांडतात, 1 तास नाही, 2 तास नाही. तर हे त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर होतं. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तथा निंब मौळी माधुर्यकृत प्रसाददान हे चरित्र आपण पाहणार आहोत. स्वामींनी कडुलिंब जो असतो त्या कडुलिंबाला गोड केलेला आहे आणि मग भक्तजनांनी पोटभर लिंबाचा पाला खाल्लेला आहे. लिंबाचं झाड तर कडू असते, परंतु स्वामींनी त्या लिंबाला गोड केलेला आहे.
हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. बहुडी स्थिती ताडणी देवा कोपणे हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. तर हे दोन चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.